पोद्दार ज्वेलर्समध्ये राम मंदिर प्रतिमा आणि नाणी उपलब्ध. येत्या सोमवार दिनांक 22 जानेवारीला अयोध्येतील राम मंदिरात होणाऱ्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची तयारी संपूर्ण देशभर सुरू आहे. त्यात प्रभू श्रीराम, सीता तसेच राम मंदिराची प्रतिमा असलेले सोने आणि चांदीच्या नाणी व हुबेहूब श्री राम मंदिराची प्रतिमा बुधवारी खडे बाजार येथील नामवंत पोद्दार ज्वेलर्स या पेढीत दुपारी उपलब्ध झाली. श्रीराम प्रभूंचे नाणे प्रथम घेण्याचा मान अश्विनी केसरकर यांनी मिळवला. पोद्दार ज्वेलर्सचे संचालक संजय पोद्दार यांच्या हस्ते अश्विनी केसकर यांनी ते घेतले. संपूर्ण देशात या नाण्यांना जोरदार मागणी वाढलेली दिसत आहे. यावेळी संचालक संजय पोद्दार म्हणाले की 10, 20, 50, 100 ग्रॅम चांदीच्या नाण्यांची किंमत ग्राहकांना परवडेल अशी किंमत ठेवली आहे. नागरिक ही नाणी घरी देवघरात ठेवण्यासाठी तसेच जवळच्या मित्र परिवारातील व्यक्तींना भेट म्हणून देण्यासाठी खरेदी करू शकतील, अशी माहिती त्यांनी दिली.
नमस्कार, मी संजय पोद्दार, पोद्दार ब्रदर्सचा भागीदार. जगातील महत्त्वाचा दिवस येत्या 22 जानेवारी रोजी 2024 अयोध्या ठिकाणी फार मोठा दिवस आहे. हा जगातील मोठा दिवस म्हटला तरी चालेल. भारतातील श्रीराम प्रभू मूर्ती प्राण प्रतिष्ठा होत आहे. याच्या अनुसरून आम्ही पोद्दार ब्रदर्सनी कॉईन्स आणि मंदिराची हुबेहूब मूर्ती आम्ही विकायला ठेवलेली आहे. आणि कॉईन्स जे आहे ते आपल्या देवघरात किंवा ह्याच्यात विकायला, पूजेसाठी ठेवलेली चालेल, कारण त्याच्यात श्रीराम प्रभूची मूर्ती आणि मंदिराची पण मूर्ती आहे. आणि एक आठवण म्हणा किंवा या 500 वर्षाच्या गुलामीतून विश्व हिंदू परिषदेच्या लोकांनी हे मंदिर प्रतिस्थापन केलेले आहे.